साक्री पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. म्हसदी येथून 67 लाखाची दारू आणि 10 लाख रुपये किमतीचे आयशर गाडी देखील जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबाबत साक्री पोलिसांचे कौतुक करण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की साक्री तालुक्यातील म्हसदी गावात संशयित जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर एक तांबड्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचे वाहन GJ 05 BZ 1488 उभे असून त्यात काहीतरी संशयित माल भरलेला असावा, तेथे ताबडतोब पोलीस पाठवल्यास तो मिळून येईल, अशी खात्रीशीर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांना मिळाली होती. सदर बातमीची खात्री केल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व त्यांच्यासह पोलीस कर्मचारी सोबत घेत म्हसदी गावात आल्याने संशयित जयेश गुंजाळ यास पोलिसांची चाहूल लागताच तो तेथून पसार झाला. संशयित जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर उभे असलेल्या वाहनात रॉयल ब्लू नावाची व्हिस्कीचे 700 खोके मिळून आले. 67,20,000 रुपये किमतीचे दारू साठा व आयशर कंपनीचे 10 लाख रुपये किमतीचे वाहन जप्त करण्यात आले असून एकूण 77,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी संजय कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, प्रसाद रौंदळ, राजू जाधव, संजय पाटील, संजय शिरसाट, संतोष हिरे, अनिल शिंदे, उमेश चव्हाण, आनंद चव्हाण, तुषार जाधव, धनंजय चौधरी, योगेश जगताप यांनी कामगिरी बजावली आहे. सदर कारवाईबाबत साक्री पोलिसांचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी कौतुक केले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
काल दिनांक 4 जानेवारी रोजी म्हसदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून ते API Jayesh Khalane, सोबतच बागुल साहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मस्दीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे, जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण 700 पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण 67,20,000 रुपये आणि टेम्पो 10 लाखाचा, अशा पद्धतीने एकूण 77,20,000 रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. सदरील दारू ही सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार असं समजते की गोवा बनावटीची आणि तिकडे त्या ठिकाणी चाललेली होती. मात्र ही खरंच बनावट आहे काय, ही कुठं मॅन्युफॅक्चर केली गेली होती आणि याचा पुढचा डिस्ट्रीब्युशन चॅनल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. त्यांच्या या मोठ्या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे त्या टीमला देखील त्या ठिकाणी रिवॉर्ड देण्याचं या निमित्तानं जाहीर करतो. Thank you.